Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Refugee. Refugeeचा मराठीत अर्थ निर्वासित, आश्रयार्थी, शरणार्थी, आश्रय, निवारा देणारे, शरणार्थीचा किंवा शरणार्थी विषयीचा होत आहे. Refugeeला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, They were granted refugee status. दुसरा वाक्य आहे, The author portrays life in a refugee camp very vividly. तिसरा वाक्य आहे, Please give generously to the refugee fund. चौथा वाक्य आहे, Her father is a political refugee. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.